पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदत मंजूर, पण प्रत्यक्षात खात्यात पैसे दिवाळीनंतरच, सरकारचा अध्यादेश जारी. मित्रांनो, आधी सरकार हे शेतकऱ्यांना दिवाळीच्या आधीच नुकसान भरपाईचे पैसे देण्याचा दावा करत होते, परंतु आता दिवाळीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करू असा दावा आणि असा अध्यादेश आता सरकारने काढलेला आहे. आता खरंच दिवाळीनंतर देखील हे पैसे जमा होणार आहेत की नाही ते पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण शेतीविषयक असेच महत्त्वपूर्ण माहिती आपल्या शेतकरी बांधवांसाठी रोज आपण घेऊन येत असतो. चला, सविस्तर माहिती काय आपण समजून घेऊयात. मित्रांनो, मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने मदत निधी मंजूर केला आहे. मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे दिवाळीनंतरच येतील अशी शक्यता आहे. मराठवाडा विभागामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांकरिता सरकारने हा मदत निधी मंजूर केला असून त्याचा अध्यादेश देखील जारी करण्यात आला आहे. जून ते सप्टेंबर दरम्यान झालेल्या नुकसानीपोटी 7 जिल्ह्यांसाठी 346 कोटी 31 लाख 70 हजार रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. या मदतीमुळे 3,58,612 शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, ज्यांचे 3,88,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. पण निधी वितरणास होणारा विलंब पाहता शेतकऱ्यांची चिंता कायम आहे. पंधरवाड्यातील चौथा अध्यादेश जारी, शेतकऱ्यांना 346 कोटींची निधी मदत जी आहे ते मंजूर केलेली आहे. मराठवाडा विभागात सरलेल्या पावसाळ्यात अतिवृष्टीमुळे 2 ते 3 हेक्टरचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य शासनाने मदत निधी मंजूर केल्याचा अध्यादेश जारी करण्यात आला आहे. यामध्ये विभागातील 7 जिल्ह्यांसाठी 346 कोटी 31 लाख 70 हजार रुपयांचा समावेश आहे. त्यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे कधी जमा होणार याबाबत अद्याप स्पष्टता नाही. तर जून ते सप्टेंबर दरम्यान झालेल्या नुकसानीपोटी मदत निधी शासनाने मंजूर केला आहे. 3,58,612 शेतकऱ्यांच्या 3,88,107 हेक्टरवरील नुकसानीसाठी ही मदत आहे. राज्य शासनाच्या या आर्थिक मदतीमुळे अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळेल असा दावा करीत असले तरी ही मदत दिवाळीनंतरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल अशी शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, जिल्हा मदत निधी कसा मिळाला ते आता आपण जाणून घेऊयात. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 81 कोटी 62 लाख रुपये, बीड जिल्ह्यामध्ये 67 कोटी 24 लाख रुपये, लातूर जिल्ह्यामध्ये 35 कोटी 72 लाख रुपये, परभणी जिल्ह्यामध्ये 49 कोटी 42 लाख रुपये, जालन्यामध्ये 64 कोटी 75 लाख रुपये, हिंगोलीमध्ये 11 कोटी 30 लाख रुपये, नांदेडमध्ये 36 कोटी 22 लाख आणि एकूण 3,46,000 कोटी 31 लाख रुपये एवढा निधी, सॉरी एकूण जो आहे रक्कम आहे 3,46 कोटी 31 लाख. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता हे गेल्या काही दिवसात राज्याच्या विविध भागात मुसळधार पाऊस झाला होता. या पावसामुळे अनेक भागात जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं होतं. अनेक ठिकाणी नदीच्या नाल्यांना पूर आले होते. या पुराचं पाणी अनेकांच्या घरात शिरलं होतं, त्यामुळे संसार उघड्यावर आले होते.
तर दुसऱ्या बाजूला जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यावर देखील मोठं संकट आलं होतं. अनेक शेतकऱ्यांची उभी पिकं आडवी झाली होती, तर काही शेतकऱ्यांची पिकाबरोबर जमीन देखील वाहून गेली होती. त्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं या पुरामुळे झाल्याचा पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो, आता दिवाळीनंतरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, कारण की दिवाळी तर आजचीच आहे. अजूनही काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास पैसे आलेच नाहीत. ज्यांचे आले असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. परंतु दिवाळीनंतर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत त्यांच्या खात्यात आता दिवाळीनंतर हे पैसे पाठवले जातील. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद.